जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्या मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. अशी जबरदस्त सकाळ माऊलींच्या पादुकांच्या दर्शनाने माझी सुरुवात होते आणि आज स्वामी सेवेची संधी मला मिळते. खूप मोठी गोष्ट आहे. खूप वेळ गेला असेल, त्यानंतर आता ही संधी मिळते. चला तर श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharaj श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज
श्री स्वामी समर्थ मंडळ.
श्री स्वामी समर्थ.
ॲक्च्युली आता आम्ही कळंबोलीमध्ये आलेलो आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं ब्लॉगच्या सुरुवातीलाच की आज पनवेल साईडला आम्ही चाललो आहे आणि नवी मुंबईमध्ये आम्हाला स्वामींच्या मठामध्ये स्वामींची सेवा घडणार आहे. तर हा मठ कुठला आहे, तो कुठे कोणत्या सेक्टरमध्ये वगैरे येतो, ते सगळं ह्या काकी सांगतील.
हो. श्री स्वामी समर्थ. मी वैशाली नरेश रे रेडकर.
हां. हं.
हा कळंबोली सेक्टर सहामध्ये मठ आहे आणि हा आता पंधरा वर्षापासून इथेच मठ आहे आणि तोच आम्ही कंटिन्यू केलेला आहे आणि इथे आम्ही सेवेकरी सगळे असतात सकाळी.
ओके. हं. अच्छा, इकडे या मठाच्या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात?
नाही, सगळे होतात. म्हणजे नवनाथपासून म्हणजे ग्रंथ चालू करतात, दत्त जयंती उत्सव करतात, गुरुपौर्णिमा करतात, ते हां, ते पण करतो आम्ही.
हं. ते एक अमावास्या पौर्णिमेला वगैरे होतं.
होम हवन करतो, कालभैरवनाथचे पाठ घेतो, नवनाथचे पाठ घेतो, मल्हार सप्तशृंगी
अच्छा.
दुर्गा सप्तशती, स्वामी अथर्व.
हे सगळे पाठ घेतात. सेवा अशीच चालू असते कंटिन्यू आमची.
हे सामूहिक होतं?
हा, सामूहिक.
हो, सगळे सामान.
ओके. सामूहिकरित्या या सगळ्या गोष्टी म्हणजे पारायण सर्व ग्रंथांचे हे इथे केले जातात. त्यानंतर नाम जप, नामस्मरण जप हा कंटिन्यू चालू असतो, कारण की नामस्मरणाची ताकद ही सगळ्यात मोठी असते.
हो, जातात जातात.
या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारचे नियम पाळावेत किंवा कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत, या सगळ्या या मठाच्या माध्यमातून सगळ्यांना मार्गदर्शन केलं जातं, सगळ्यांना सांगितलं जातं. त्यानुसार स्वामी संदेश सगळीकडे पोहोचवला चालतो.
सगळीकडे पसरला जातो. आणि आमच्या मठात गुरुवारची तर एवढी प्रचंड गर्दी असते, म्हणजे दोन तीन हजार लोक तर सहज असतात आणि प्रसाद पण असतो आमच्या मठात.
हम्म.
आणि त्याच्यामुळे सगळे भाविक व्यवस्थित म्हणजे शांतपणे सगळं व्यवस्थित चालतं.
स्वामी सेवा करून घेत आहेत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
करून घेतात, बरोबर. हां हां, चालेल.
आणि आज स्वामी आज माझ्याकडून पण एवढी सेवा करून घेत आहेत, मोठी गोष्ट आहे.
हां, आणि आमच्यापर्यंत पोचले आणि मी निघणारच होती तेवढ्यात तुम्ही आले, म्हणजे मला स्वामींची चांगली भेट झाली आहे.
हा, स्वामींनी थांबवून घेतलं तुम्हाला असं.
श्री बरोबर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर एकदा या इकडे जे पण राहत आहेत त्या सगळ्यांना मी विनंती करेन की एकदा या या मठात येऊन स्वामींचं दर्शन घ्या. बघा, अक्कलकोटला तुम्हाला जायला मिळत नसेल, इकडे येऊन जरी दर्शन घेतलं, स्वामी यत्र तत्र सर्वत्र आहेत.
हां हां,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनापासून जर भक्ती असेल तर स्वामी तुम्हाला घरात बसून पण अनुभव देतील.
दर्शन देतात आणि व्यवस्थित सगळं, म्हणजे काही असं कमी पडू देत नाही आणि एवढं म्हणजे डोकं शांत होतं.
नाही. हम्म.
म्हणजे सगळ्याच म्हणजे रोगराई काय असेल ना, तेवढं जरी आपण बोललं ना, औषधापेक्षा स्वामींचा आम्हाला एवढा विश्वास आहे की ते किती वरून उडी जरी मारली ना तरी असं वाटतं की नाही, स्वामी तारणारच आम्हाला.
देवाला देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. हम्म.
हेच स्वामींच्या विश्वासावर आम्ही इथे कायम असतो सेवेला.
तुम्हाला फोटो दाखवच्या मठात.
चालेल, धन्यवाद काकी.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या मठातला अजून एक सेवेकरी आहे, तुझं नाव सांग आणि काय अनुभव आहे इथला ते सांग.
हा, माझं नाव जयेश अनभुले. दोन अनुभव आहेत अजून या मठामध्ये घडले, त्यातून स्वामींनी दाखवून दिलंय की या मठामध्ये स्वामी आहेत. एक वर्षापूर्वी तेव्हा हे डेकोरेशन नव्हतं मागचं अजून, तेव्हा सगळ्या टाईल्स होत्या वाईट. मी खपोलीच्या गगनगिरी महाराजांच्या मठात जात होते. गुरुवार होता, साडेदहाची आरती झाली होती आणि तेव्हा मंदिरात कोण नव्हतं. मावशी अजून मी, आम्ही दोघं होते, अजून दोन चार जण होते, ते दर्शनाला आलते. मावशी बोलले मी दिवा घासायला जाते, दिवा घास. अजून मावशी बोलली की आज गुरुवार आहे, तू फोटो काढ. मी तरी मावशीला बोललो नाही, फोटो नाही काढणार, मी स्वामींवर रुसलो. अजून रागाच्या भरात मी बोललं जाऊन दे, काढतोच बोललं. अजून मी स्वामींकडे फोटो काढताना स्वामींकडे बघितलं नाही. आता जे फोकस आहे, मी फोकसच्या म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर होतो, अजून फोकस गाभाऱ्याच्या आतमध्ये होता. अजून मी जेव्हा फोटो काढला तेव्हा तेव्हा तर असं काही दिसलंच नाही, पण बरोबर स्वामींच्या ह्या ठिकाणी जी स्वामींची मूर्ती, याच ठिकाणी अशी सावली आलती, याच ठिकाणी सावली आलती स्वामींची, साक्षात मूर्तीची सावली नव्हती. आता जशी मूर्तीने फेटा वगैरे घातलाय तशी सावली नव्हती. जसं फोटोमध्ये फोटोमध्ये जसे स्वामी आहेत तशीच सावली आलती. अजून त्यांनी प्रचिती दाखवून दिलं. अजून एक आहे की रामनवमीच्या दिवशी इथे पाळणा हलला, अजून तिथे औदुंबराचं झाड होतं, तिथे बरोबर स्वामींची छवी उठली मातीमध्ये. का आपण जो जप तप करतो त्याच्याने पॉझिटिव्ह वाईब्स पुढे सरकतात, त्याच्याने स्वामी येऊ शकतात, येतात, अजून भेटायला येतात. आपल्याला नुसतं निरीक्षण करायला पाहिजे. स्वामी सर्वत्र आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी सगळीकडेच आहेत.
श्री स्वामी समर्थ. कोणी चमत्कार बघायला म्हणून येऊ नका, तुम्ही स्वामींचं एकदा नाव घ्या, आयुष्यभर तुम्हाला चमत्कारांची कमी नाही पडणार.
हां, विश्वासात नाही काहीच फरक पडणार, काहीच कसलाच फरक नाही पडणार.
ठीक आहे, आपण नाव घ्यायला आणि आपल्या समोरचं संकट दूर व्हायला एवढा अवकाश असतो. तर एवढंच सांगेन, नामस्मरण करत राहा. जसं की हा नामस्मरणाने वेगवेगळ्या ग्रंथांचं पारायण करून आपली आध्यात्मिक शक्तीमध्ये भर टाकतोय, तसंच तुम्ही देखील जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रकारे नामस्मरण, जर कोणाला पारायण करायला जमत नसेल, उठता बसता कधीही नामस्मरण तुम्ही कुठेही करू शकता. चला, बाकी स्वामी सेवा आपली अजून पुढे बाकी आहे आणि खूप लेट झालंय आता, तिकडे चाललोय. बाकी धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बरेच जण आपले ब्लॉग्स बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब करणार तर पुढच्या माझ्या ब्लॉगचं नोटिफिकेशन तुम्हाला दिसणार. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. पुढला आवडला तर लाईक करा, आपल्या परिजनांसोबत, मित्रमंडळीसोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.